नाही, आता ह्या पुलाचं काम यापूर्वी स्थानिक नागरिकांची मागणी होती, आमच्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची मागणी होती. हा पूल कोसळल्यानंतर बरेच दिवस तो रेंगाळलेला प्रश्न होता. जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आम्ही मार्गीस लावून याला निधी उपलब्ध करून दिला होता. यापूर्वीसुद्धा या पुलाचं काम चालू असताना मी पाहणी करण्यासाठी आलो होतो. आता शेवटच्या टप्प्यामध्ये काम झालं आहे. कामाबाबत सुद्धा वेळोवेळी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी साहेब असतील, तसेच कामाचे ठेकेदार जे आहेत त्यांनी सुद्धा कालावधी म्हणजे लवकरात लवकर जी मागणी होती जनतेची त्यानुसार काम चांगलं केलेलं आहे. त्यांना यापूर्वीसुद्धा ज्या कामामध्ये उणीवा होत्या त्या सूचना दिल्या होत्या, त्यामुळे हा आज पूर्ण पूल झाला आहे. एक 8-10 दिवसाचं छोटं काम बाकी आहे, ते सुद्धा 10 तारखेपर्यंत शिवसाहेबांना सूचना दिल्यात. 10 तारखेपर्यंत हे काम पूर्ण झालं पाहिजे. हे काम पूर्ण झाल्यानंतर या जिल्ह्याचे आपल्या पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या हस्ते याचा लोकार्पणाचा सोहळा आपण लवकरच आयोजित करतोय. आणि त्यानंतर 16 तारखेला ज्यावेळेस या इथं परिसरात शाळा आहे, शाळेला जाणारे विविध विद्यार्थी, हजारोंनी विद्यार्थी इथून जात येत होते. गेले 4 वर्ष 3 वर्ष त्यांना जो त्रास झाला त्या त्रासातून त्यांची मुक्तता, त्यामुळं 16 तारखेला या पुलावरून विद्यार्थ्यांचं आपण स्वागत करून त्यांना पुढं हा पूल सुरू करत आहे.
साधारणपणे या लोकांच्या या परिसरातल्या.